शंकरराव किसाळ आज राजीव गांधी भवन नाशिक महापालिकेसमोर आंदोलनाला बसलेलो आहोत तर आंदोलनाचं कारण असं आहे की पागे समितीच्या वतीनं इथं औरंगाबाद खंडपीठामध्ये एक विशेष अशी केस चालू होती त्या द्वारेनुसार आज नाशिक महानगरपालिकेचे किंवा अन्य महानगरपालिकेचे सर्वांना वारस हक्क हा जो आहे हा देण्यात आलेला आहे आणि या कोर्टाचा निर्णय होऊन सहा आठवडे होऊन गेलेले आहेत आणि नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम आणि बाकी इतर कर्मचारी ह्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा काहीही पाठपुरावा आम्हाला देत नाही उडा उत्तर देत आहेत त्याच्यामुळं आम्ही लाडबागी समितीचे जेवढे पण रिटायरमेंटचे माणसं आहेत त्यांच्या वारस हक्कासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत आणि लवकरात लवकर आम्हाला नोकरीला सा सामील करून घ्या द्यावं याच्याकरता आम्ही इथे हे आंदोलन केलेलं आहोत तसंच रिटायरमेंट जेवढे पण आहे आज इथं बसलेलं आहे जणं टोटल आम्ही इथं आंदोलनावर बसलेलो आहोत तरी याची दखल घ्यावी ही सर्वांना आम्ही विनंती करत आहोत आयुक्त मॅडमला पण विनंती करत आहात की आम्हाला लवकरात लवकर आम्हाला नोकरी आता मिळालंच पाहिजे